हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व लाडक्या ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळचे वाजले आहेत 7 आणि आज आहे शनिवार. तर मी आज उठले होते 6:30ला. आंघोळ वगैरे सगळं केलं तर वाजले लगेच 7. टायमिंग तर लगेच असं पळतोय. तर रात्री मिस्टरांनी दूध आणलं होतं, मग ते रात्री गरम केलं नाही, म्हणून मी आता लगेच म्हणलं दूध वगैरे गरम करायला ठेवायचं, कारण रात्रीची जरा थोडीशी भांडी पडली होती, मुलींनी ती रात्री घासलेलीच नाही आहेत. काय आज रोज त्या घासतात, पण रात्री त्यांना कंटाळा आला असेल त्यामुळे त्यांनी पण ठेवले आहेत. मला ठीक आहे म्हणलं, आता आपण उठलोय तर आता मग आपण घासून घ्यायची, कारण मला किचनवरती काही पसारा वगैरे असेल ना तर अजिबात स्वयंपाक करायला आवडत नाही आहे. मग मी इकडं चहा ठेवला आणि म्हणलं पटकन सगळी भांडी वगैरे घासून घ्यायची म्हणलं. तर चहा शिजेपर्यंत पटकन मी भांडी घासाय घेतले. मग रोज कसं असतं, मी लवकर 4ला उठते, नाहीतर 4:30ला, 4:15ला, कसं मला उठ वाटेल त्या टायमिंगला मी उठते. असं काही फिक्स टायमिंग नाही आहे माझं की मी कितीला उठते एवढ्या टायमिंगला. जसं मला उठ वाटेल ना 4:30ला, 5ला, 4:45ला, असं माझं टायमिंग असतं रोजचं. कारण रोज मला जायचं असतं 6ला ड्युटीवरती, त्यामुळं मला लवकरच उठावं लागतं तरी पण कितीही केलं तरी. कारण 3 मुलांचा स्वयंपाक, परत मिस्टरांचा डब्बा, माझा डब्बा, आम्ही सगळे मिळून 5 जण, 5 जणांचा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर जरा लागतो टायमिंग. त्यामुळं मग मी जरा थोडंसं लवकर उठते, कधी कधी उशीर होतो. आणि काय होतं, उशिरा उठल्यानंतर पटकन काम होतं, पण लवकर उठलं ना अजिबात कामं होत नाही आहेत, तशीच कामं पाठीमागे पडतात. आणि मग थोडासा उशीर राहिला ना की 6ला एक 10-20 मिनटं राहिले का मग वाटतं आता खूप उशीर होतोय, मग तिथून परत धावपळ चालू होते. असंच होतं, लवकर ज्या दिवशी उठेल ना त्या दिवशी हमखास उशीर होतो मला. आणि ज्या दिवशी उशिरा उठलं ना तर मी पटपट पटपट, म्हणजे आपण असं म्हणतो की आपल्याला उशीर झालाय पटपट आवरा, त्यामुळे त्या घाईत आपलं पटकन काम होतं. पण ज्या वेळेला आपण लवकर उठतो, असू दे जाऊ दे लवकर आहे एवढं काय नाही, निवांत काम करत बसतो, सगळीकडचं साफसफाई करा. आणि मला एकतर एक घाण सवय अशी आहे ना, स्वयंपाक करत करत ना मी फक्त स्वयंपाकच करत नाही, कुठं काय घाण आहे, कुठं काय पुसायचं आहे, कुठली काय भांडी आहेत, भांडी तर मी एकही किचनवर ठेवत नाही आहे. कारण की दिसलं का घासायचं ठेवायचं, दिसलं का घासायचं, ही एक घाण एवढी सवय आहे ना, मी कधी भांडी ठेवतच नाही किचनवरती. मला नाही आवडत तसं भांडी ठेवायची खरकटी आणि तसाच स्वयंपाक बनवायचा, अजिबात नाही चालत. किती उशीर झालेला असू द्या सकाळी मला, मी एक वेळ स्वयंपाक बनवणार नाही, पण ते सगळं किचन आवरून मी जाईन, असं माझा स्वभाव आहे. ते पहिल्यापासूनच आपल्याला आवडत नाही तसं किचनवरती पसारा ठेवायचा, तसाच स्वयंपाक करायचा. मला किचन सगळं एकदम असं स्वच्छ आणि क्लीन लागतं. तर बघा, रात्रीचे भांडे होते, मला काही लगेच स्वयंपाकाला लागता येत नव्हतं का, थोडेसेच भांडे होते पण नाही जमत आहे, कारण ते आपल्याला अशी निगेटिव्हिटी फील होते ते भांड्यांकडे बघितल्यावरती, त्यामुळे मग ते मन फ्रेश राहत नाही. मग आता बघा कसं किचनही क्लीन झालं आणि आपल्यालाही प्रसन्न वाटलं. आणि मी किचन जर घाण असेल ना तर मी चहाही कधी घेत नाही, मी सगळं काम करेन आणि मगच चहा घेईन. तर बघा, भांडी घासेपर्यंत चहाही मस्तपैकी शिजलेला आहे. भांडी घासत होते, दुधाकडे पण माझं लक्ष होतं, तरीही त्यातून थोडीशी चूक माझी झाली, लगेच ते उतू गेलंच. दुर्लक्ष करायची गोष्टच नाही आहे दुधाकडे. म्हणलं आता जाणार नाही म्हणून मी सारखं त्याच्याकडे लक्ष देत होते, तरीही ते गेलंच. मग ठीक आहे म्हणलं. आणि दूध उतू गेल्यानंतर ना मी कधी कापडाने पुसून घेत नाही, कारण ते दूध जर कापडाने आपण गॅसवरचं पुसून घेतलं ना तर त्या कापडाच्या आणि किचनमध्येही तशीच वास येते मशाळ मशाळ अशी, मग ते घाण वाटतं. एकतर पावसाचे दिवस आहेत, त्यात ती तशी वास अजिबात चांगलं नाही वाटत. मग मी काय करते, डायरेक्टली पाणी ओतते, पाणी ओतून परत ते जरा थोडं साबणाने घासते आणि मगच हे करते, त्यामुळे वास येत नाही आहे. नाहीतर काही वेळेला काय वाटतं, घाई चला पटकन कापडाने पुसून घ्या. मग ते कापडाने पुसलं ना, आपण स्वयंपाक करत असताना ती वाऱ्याने खिडकी आपल्याकडे आहे अशी ना, त्यामुळे मग ते वास अशी नाकात जाते ना, मग ते नाही चांगलं वाटत, घाण वास येते ते. एकतर दुधाची दूध सांडलं, कापडाने पुसलं त्याची वास, त्यामुळे मग मी एकदम धुवूनच घेते. तर बघा चहा घेतलेला आहे, सगळी झोपलेली आहेत निवांत, आज शनिवार आहे. तर मिस्टर उठलेले आहेत, त्यांना उठवलेलं आहे, उठा म्हणलं. आणि मोठी मुलगी बेडवर झोपते, तर ती गेलेली आहे आंघोळीला, आता तिला जायचं आहे क्लासला म्हणून ती पण उठलेली आहे. तिला 8ला क्लासला जायचं, त्यामुळे ती उठलेली आहे आता. तर माझा चहा वगैरे घेऊन झालेला आहे. तर रात्री मिस्टरांनी आणलं होतं इडलीचं पीठ, तर म्हणलं आज करायची आहे इडली. त्यांनी रात्री सांगितलं उद्याच्याला स्वयंपाक काय बनवू नकोस, फक्त इडलीच बनव म्हणले आणि खोबऱ्याची चटणी वगैरे कर म्हणले. तर ठीक आहे म्हणलं. तर बघा मग त्यांनी 4 पुडे आणले होते, अर्धा अर्धा किलोचे एक एक आहेत. तर हे 100 रुपयाचे आहेत, एक 25 रुपयाला पुडा आहे, एकामध्ये अर्धा किलो बसलेला आहे ते पीठ. रोज रोज चपाती भाजीच असते आणि शनिवारचं कसं असतं, माझं जास्त काय स्वयंपाकाचं नियोजन नसतं. कधी कधी मी स्वयंपाक मायापुरताच बनवते, 1-2 भाकरी आणि घेऊन जाते. मुलांना पोहे, उपीट, शिरा वगैरे केलं ना त्यांचं बघता. आणि कसं आहे शनिवारचं टायमिंग माझं 9 ते 2 आहे, त्यामुळे मी दुपारी आल्यानंतर काय तर थोडंसं बनवते, त्यामुळे एवढं शनिवारी काय स्वयंपाकाचं टेन्शन नसते. ते म्हणले उद्या सकाळ भाजी चपाती बनवण्यापेक्षा तू काय कर इडली बनव. तर ठीक आहे म्हणलं, मुलांना पण खूप आवडते इडली. हे इडलीचं पीठ आणलेलं आहे, पण हे पुरत नाही आम्हा सगळ्यांना बरं का आता. पण कसं आहे, दरवेळेस असतात घरचे तांदूळ असतात, गावाकडनं येतात रेशनचे तांदूळ, पण आता कसं ज्वारीत वगैरे टाकते. आणि बरेच दिवस झालं उन्हाळ्यामध्ये येताना, उन्हाळ्याच्या अगोदरच पाठवून दिलते त्यांनी, एक 7-8 किलो तांदूळ पाठवून दिलते, पण ते ज्वारीत घालून इडली बनवून वगैरे असं संपलेलं आहे ते. आणि मध्ये तांदूळ नव्हते तर आम्ही त्याचाच, मुलांना भात आवडतो त्यामुळे मग मी त्याचाच भात थोडासा केला, त्यामुळे ते संपलेले आहेत. म्हणलं आता आणल्यानंतरच ते आता करायचं, तोपर्यंत विकतच आणा म्हणून त्यांना सांगितलं. मग ते विकत त्यांनी आणलं होतं पीठ. इकतचं कसं किती जरी आणलं तर ते पुरवठा पडत नाही आणि घरचं आपण थोडंसं जरी घातलं ना तरी ते भरपूर होतं, 2 दिवस जाते चांगले. हे आता मला वाटतं आजच्या पुरतीच आहे, एका टायमाचंच आहे ते पीठ सगळं, कारण लेत लेत त्याचे 2-3 कुकर होतील इडलीचे, एवढेच आहे. आणि कुकर कसा छोटा आहे एवढं, आणि मुलांना कसं असतं जरा वेगळं काय खायला असलं का त्यांना आवडतं आणि ते खातात पण, त्यामुळे मग भरपूर केलं ना तर आपल्यालाही बरं वाटतं आणि मुलांचंही पोट भरतं. मग उगाच ते थोडं करायचं आणि थोडं करायचं, त्यामुळे त्यांना म्हणलं 1 किलो काय आणू नका तुम्ही, येताना 2च किलो पीठ आणा, त्यामुळे पुरेल म्हणलं जरा.
मग त्यांनी येताना 2 किलो पीठ आणले, नारळ एक आणला आणि दह्याचा डब्बा एक आणला, कारण मी त्याच्या चटणीमध्ये थोडंसं दही पण टाकते जरा थोडंसं. तर बघा शेंगदाणे भाजायला टाकले, कारण मी दरवेळेस डाळ्याची करते चटणी, पण आता डाळे संपले होते, त्या एकदा चिवडा केल्यामुळे डाळे संपले आहेत. मी एकदमच आणते, पण आता काल डीमार्टला गेल्यामुळे लक्षातच राहिलं नाही आणि ते दिसलं पण नाही डाळे, त्यामुळे माझं लक्षच गेलं नाही. नाहीतर मी दिसलं का डाळं घेऊन येते, कारण मला माहिती आहे आपल्याला चटणीला डाळं लागतं. कारण घरात होतं म्हणून मी काही एवढं लक्ष दिलं नाही, पण आता बघितलं तर डाळं नव्हतं. तर ठीक आहे म्हणलं आपण शेंगदाण्याची बनवूया, म्हणलं नसेल तर नसेल डाळं, तर शेंगदाण्याची पण चांगली लागते म्हणून मग मी शेंगदाणे टाकले. आणि बघा मी सगळं सामान भाजून घेते, मिरची, खोबरं, लसूण आणि शेंगदाणे थोडंसं तेल टाकून मस्त असं लालसर भाजून घेतलं, कारण त्यामुळे चटणीला टेस्टही खूप छान येते असं भाजलं का. तर माझं सगळं सामान भाजून झालं आणि लगेच म्हणलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मी बारीक करत होते तोपर्यंत मी मुलाला आवाज दिला, मला कुकर जो इडलीचा कुकर आहे ना तो एक घासून पाहिजे म्हणलं, मला उशीर होतोय तोपर्यंत तो जरा क्लीन करून दे, माझं बारीक करायचं झालं का मी लगेच कुकर लावते म्हणलं इडलीचा. तर माझा मुलगा आला आणि मला म्हणलं ठीक आहे म्हणलं. तर ह्या शेजारच्या दिव्याताई आल्या होत्या, त्यांना पाहिजे होती साखर, त्या साखर घ्यायला आल्या होत्या, तर त्यांना साखर वगैरे दिली. ती बघा त्या वाटीमध्ये साखर ठेवली आणि त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलाच्या हातात दिले. त्यांच्या मुलाने लगेच खाली सांडली थोडीशी. त्यांना म्हणलं पहिलं तुम्ही ते झाडू मारा म्हणलं, आता मला काही टाईम नाही म्हणलं, माझ्या पायाखाली येते सगळी साखर. तर त्यांनी तो सगळा झाडू मारून दिला. म्हणलं थांबा म्हणलं मी तुम्हाला साखर काय म्हणलं सगळ्या अख्ख्या रूममध्ये तुमच्या झाडू मारून देते म्हणून त्यांनी रूममध्ये मला झाडू मारून दिला. तर इकडं मिस्टरांना भूक लागली होते, तर म्हणलं पटकन लगेच आता इडलीच्या चटणीला लगेच फोडणी टाकायची. तर मी इडलीच्या चटणीला फोडणी टाकते तोपर्यंत त्याला म्हणलं मला ही सगळं किचनमधलं भांडे आहेत ना जे इडलीची तेवढी मला घासून दे म्हणलं तो स्वच्छ धुवून. तर लगेच आला तो आणि मला लगेच भांडी घासून दिली त्याने. तर माझी फोडणीला टाकेपर्यंत बघा त्याने, त्याला मी फक्त धुवायला सांगितलं होतं बरं का, म्हणलं स्वच्छ धु म्हणलं, मी त्या दिवशीच कुकर घासलेला आहे म्हणलं इडलीचा, आता मला फक्त तो धुवून दे. तर नाही म्हणला स्वच्छ घासायचं म्हणला, घरामध्ये पाल येते माझी मी घासून देतो. तर त्याने एकदम स्वच्छ अशी भांडी खूप छान घासतो तो, एकदम स्वच्छ आणि क्लीन त्याने मला भांडी सगळी करून दिली आणि व्यवस्थित मांडून मी ठेवली पाणी नितळायला त्याने. तर माझं बघा इकडे मी फोडणी टाकलेली आहे, जिरं, कढीपत्ता आणि ते टाकून मी लगेच त्या इडलीच्या चटणीला फोडणी टाकली. म्हणलं पटकन आवरायचं. तर मिस्टरांची गाय होती, मला काहीतरी नाश्त्याला दे. तर त्यांना म्हणलं थांबा म्हणलं एवढी इडलीची चटणी काढते आणि तुम्हाला लगेच भात गरम करून देते म्हणलं, तोपर्यंत तुम्ही भात खा, तोपर्यंत इडली पण होते. तर मला म्हणले ठीक आहे. तर बघा इडलीची चटणी थोडीशीच गरम केली मी आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं वरनं, कारण जास्तही गरम करायची नव्हती मला, थोडीशीच गरम करायची आहे.
तर बघा, ही अशी माझी चटणी झालेली आहे. ही चटणी मी पातळ बनवलेली आहे, कारण सगळ्यांचं असं असतं की पातळ करायचं, कारण की ती इडली खाताना मग ती सगळी चटणी अशी खोबरं लागते, चटणी काही त्या इडलीला लागत नाही, त्यामुळं पातळच कर. मिस्टरांना पातळच आवडते चटणी आणि मुलांनाही जास्त लागते आणि त्यांना आवडते पण, त्यामुळे मी भरपूर बनवलेली आहे चटणी. तर बघा, मी चटणी पटकन पातेल्यामध्ये काढून घेतली. म्हणलं पटकन ह्याच्यामध्ये लगेच जिऱ्याला फोडणी टाकायची म्हणलं भाताची, जिरा राईस करून द्यायचा म्हणलं पटकन त्यांना. रात्रीचा भात राहिला होता थोडा, कारण त्यांना आहे बीपीचा त्रास, त्यामुळे त्यांना गोळी खायची होती, त्यामुळे त्यांची घाई होती, मला काहीतरी दे पटकन, मला गोळी खायची आहे. तर ठीक आहे म्हणलं, थांबा म्हणलं 5 मिनटं, मी लगेच भात गरम करून देते. तर बघा, मी लगेच तेल टाकलं, थोडंसं जिरं वगैरे टाकलं आणि त्यांना लगेच म्हणलं भात देते, तोपर्यंत माझं इडली वगैरे होते करून. तर रात्रीचा थोडा कुकरमध्ये भात होता, मुलींनी तोही कुकर रिकामा केला नाही. माझं कसं असतं, मी सगळी भांडी रिकामी करून देते, मग ते घासतात. तर त्यांनी काय केलं नाही. मग मी त्यांना सांगितलं तसंच टोपण लावून ठेवा. कसं आहे, सगळी भांडी घासतात पण त्यांना कुकर घासायचं म्हणलं का खूप वैताग येतो, नको म्हणतात कुकर घासायला, मला येत नाही आहे. मग मी काय करते, ठेवा म्हणतात ते, माझी मी सकाळी घासते कधी तर, नाहीतर घासून ठेवते. तर माझा भात गरम होते तोपर्यंत तो मिस्टर आलेच लगेच. मला थांबा म्हणलं, थोडंसंच राहिले म्हणलं, लगेच देते तुम्हाला. कसं असतं, बीपी आणि साखर असेल ना तर सकाळी सकाळी खाल्लं ना त्यांनाही दिवसभर काही त्रास होत नाही, नाहीतर मग त्यांना असं हातपाय गळल्यासारखं वगैरे होतं. मग पटकन त्यांना काय तर रोज पण ते काय करतात, सकाळी 8-8:30ला काहीतरी नाश्ता खातात आणि नंतरनं जेवण करतात मग ते. तर माझा भात वगैरे गरम करून झाला, त्यांना म्हणलं झालेला आहे घेऊन जावा म्हणलं, कारण मला खूप उशीर झाला होता, 8:30 वाजले होते आणि मला इडलीही बनवायची होती आणि मला 8:45ला एक 5 मिनटं कमी असताना मला घरातून निघायचं होतं, कारण की माझं बरोबर 9ला थंब असतं. मग घरातच टाईमपास करत गेलं ना मग तिथं मग थंब करायला कामावरती जायला पण उशीर होतो. तर मग त्यांना म्हणलं तुम्ही हाताने घ्या म्हणलं पटकन, तोपर्यंत मला काम आहे म्हणलं. तर मग मी पटपट पटपट लगेच इडलीच्या भांड्यांना सगळं तेल वगैरे लावून घेतलं. कसं सकाळची घाई असते त्यामुळं काहीच कळत नाही आहे. आणि कसं आहे, सकाळी मदतीला कोणीच नसतं, जे त्याच्या त्या असतं. आता एक मुलगी शाळेला गेलेली आहे, ती लवकर गेलेली आहे. एक मुलगी लगेच आता 8 वाजता क्लासला गेलेली आहे. मुलगा झोपलेला आहे, तो काय मुलगा पण आहे पण त्याला काय सांगायचं आता काम, त्याने तर केलेलं आहे. त्याला सांगितलं, कोण मुली नसल्यामुळे त्यानं लगेच मला कुकर वगैरे क्लीन करून दिलेला आहे. मुलगा पण माझा काम करतो, मुली पण काम करतात, असं काय नाही आहे. सगळी माझी मुलं हुशार आहेत. भलं अभ्यासात जरी कमी असतील जरा थोड्याशा मार्काने वगैरे, पण घरातील संस्काराने त्यांना बोलणं वगैरे, प्रत्येकाला बोलणं वगैरे त्यांना खूप छान असं म्हणजे येतं. असं कुणाला उद्धटपणे बोलत नाही आहेत, माघारी बोलत नाही आहेत. तेवढ्या बाबतीत मला माझ्या मुलांचा स्वभाव खूप आवडतो आणि बाहेरच्यांनाही आवडतं. म्हणतात तुझ्या मुलांना खूप चांगलं वळण आहे, म्हणतात कुणाला काही बोलत नाहीत, काय नाहीत, शांत असतात एकदम. तर कसं असतं, आपल्या घरातल्या वातावरणावरनं पण असतं. आपण जसं घरात बोलतो काय करतो तेच मुलं पण बोलतात बाहेर. कारण आमच्या घरामध्ये शिवी हे कोणच देत नाही आहे, का वाईट कोण बोलत नाही. सगळेजण काय असेल ते जेवढं व्यवस्थित असेल तेवढंच.
त्यामुळं मग मलाच आवडत नाही घरात असे कसं तरी बोललेलं, काय केलेलं तरी थोडं भांडण करतात. भांडण फक्त किरकिर करतात, असं शिव्या वगैरे असं दुसऱ्या मुलांसारखं कधीच देत नाहीत. माझ्या मुलांना सवयच नाही त्या गोष्टींची कधीच. त्यामुळे मग मला त्यांचा भलं राग आला तरी एवढं काय वाटत नाही आहे, ठीक आहे म्हणत असते. आता इतर मुलांसारखं तर आपली मुलं नाही आहेत, त्यांना वळण चांगलं आहे. तर बघा माझं कुकर लावला मी लगेच आणि लगेच जे भांडी पडले होते ना सगळे ते परत रिटर्न, कारण असं काय काम असेल ना तर एवढी भांडी पडतात ना, कितीही भांडी घासा. मी आता सकाळी उठल्यापासून माझी तिसरी वेळ आहे भांडी घासायची. चहा पिलेली पण भांडी घासली, परत नंतर सगळं इडली वगैरे बनवली, भात वगैरे बनवला, मिस्टरांनी नाश्ता केलेली पण भांडी मी घासली, कारण मला किचनवर क्लीनच हवं असतं. त्यामुळे मग मी एवढ्या कामातून पण पट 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 8:45 वाजले आहेत आता बघा. तर माझा कुकर लगेच झालेला आहे एक, म्हणलं आता 9 वाजेपर्यंत एक लावायचा आणि एक कुकर झाला आहे ना त्यातल्या मिस्टरांना 4 इडल्या द्यायच्या आणि आपण बाकीच्या घेऊन जायच्या म्हणलं, आणि एक कुकर लावायचा आणि आपण जायचं म्हणलं कामावरती घेऊन ते. तर मग मी इडल्या काढून घेतल्या आणि माझा पण डब्बा वगैरे भरला, मिस्टरांनी पण घेतल्या. तर हा होता आजचा माझा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा. सर्वांचे धन्यवाद. माझा एवढा वेळ तुम्ही मला दिला तुमचा, त्यासाठी thank you.